नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. 19 जून हा राहुल गांधी यांचा वाढदिवस. बरोबर 4 वर्षांपूर्वी आम्ही जेव्हा ह्या अनालायझरवरती Video करायला सुरुवात केलेली होती तेव्हा पहिला Video जो केला होता तो राहुल गांधीच्या वाढदिवसाच्या निमित्त. तेव्हा त्यांचा काहीतरी मला वाटतं 50वा वाढदिवस होता. आज राहुल गांधींचा 54वा वाढदिवस आहे आणि जो प्रश्न परत निर्माण होतो आहे तो आम्ही परत विचारार्थ समोर ठेवतो आहोत. नेमकं आता यासाठी ठेवतो आहोत की सगळेजण त्यांचं कौतुक करण्यामध्ये मग्न झालेले आहेत. तेव्हा 4 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही Video केला होता तेव्हा राहुल गांधींनी निवडणूक हारल्याच्या नंतर अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता आणि Congress चा अध्यक्ष कोणी ठरत नव्हतं. नंतर मल्लिकार्जुन खडगे झाले. त्यावेळेस आम्ही तो राजीनामा केला होता आणि त्यांच्या नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. आता 54 वर्षे ते जे झालेले आहे त्या गोष्टीला 4 वर्षे होऊन गेले, तर आत्ताच्या निवडणुकीमध्ये Congress च्या जागा जवळजवळ दुप्पट 52च्या 99 झालेल्या आहेत आणि परत एकदा सगळ्यांना राहुल गांधींचं भरतं आलेलं आहे. आम्ही परत तोच प्रश्न आता तथाकथित ह्यांच्या भाषेत जो काही राहुल गांधींचा नैतिक विजय झालेला आहे तेव्हाही परत उपस्थित करतो. हे Congress ला मिळालेला हा जो म्हणजे त्यांच्या दृष्टीनं हा जो विजय आहे तो कितपत खरा आहे? मूळ प्रश्न आता असा उपस्थित होतो की राहुल गांधींनी जिथं जिथं प्रचार केला त्या जागा आल्या की नाही तिथं जाऊच द्या, तो तर मुद्दा पूर्णपणे वेगळा ठरला. पण आता ज्या 3 महत्त्वाच्या गोष्टींच्या संदर्भामध्ये काही इंग्रजी माध्यमांच्या पत्रकारांनी फार अगदी जो चूक प्रचार, नंबर 1, गृहमंत्री अमित शहाच्या तोंडी रिझर्वेशन राखीव जागा रद्द करण्याचं जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून खोटा Video केला ते एक प्रकरण गंभीर पुढे आले, त्याच्यावरती आता खटला सुरू होतो आहे, त्याच्यामध्ये Congress चा हात आहे. दुसरं जे प्रकरण समोर आलेलं आहे आत्ता Congress च्या प्रवक्त्या रागिणी खेडा ह्या ज्या चूक बोलल्या रजत शर्मांना ते एक प्रकरण पुढे आलेलं आहे. तिसरं प्रकरण नीटच्या बाबतीमध्ये पुढे आलेलं आहे. नीटचा जो घोळ झाला आणि त्या प्रियंका वाड्रा यांनी ज्या पद्धतीचं त्यावरती ट्विट केलं, म्हणजे Congress चा एक खोटारडेपणा. आणि आत्ता ह्या निवडणुकीतला जो जुमला होता खटाखट खटाखट 8,500 रुपये प्रत्येकाच्या खात्यामध्ये द्यायची, ही 3 प्रकरणं पुढे आलेली आहेत की हे तिन्ही गोष्टीमध्ये तात्पुरता फायदा Congress ला मिळाला. Congress च्या बाजूनं काही मतं, विशेषतः मुसलमानांची मतं, दलितांची मतं आणि काही ठिकाणी जातीचं जे समीकरण चाललं, जसं Maharashtra मध्ये मराठा, उत्तर प्रदेशमध्ये ज्या पद्धतीने यादव, म्हणजे आज 99 इतक्या तुम्हाला चांगल्या जागा मिळालेल्या असताना सुद्धा त्या विजयाला हा जो डाग लागलेला आहे सगळा, म्हणजे तुमची वाढ ही समप्रमाणात देशभर झालेली नाहीये.
आजही 2 नंबरचा पक्ष म्हणून Congress च आहे, आजही देशभरामध्ये सक्षम विरोधी पक्ष म्हणून Congress आहे. असा असताना एक मोठी संधी चालून आली असताना, म्हणजे काल त्यांच्या दृष्टीनं असलेल्या पराभवात आणि आज त्यांच्या दृष्टीनं असलेल्या नैतिक विजयात सुद्धा त्यांना जी संधी होती आणि आताही राहुल गांधी ही संधी हरवताना दिसत आहे. आत्ता जेव्हा मी त्याच्यावरती वेगळा Video केला, राहुल गांधी यांनी आपली असलेली रायबरेलीची जागा सोडली, ठेवली आणि वायनाडची जागा सोडली. त्या ठिकाणी आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्याच्यानंतर विधानसभेच्याच पोटनिवडणुका आत्ता आहेत आणि त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका पहिले आहेत, म्हणजे उत्तर प्रदेशच्या आधी केरळमधल्या निवडणुका आहेत. संपूर्ण देशभराचं चित्र आज बघितलं तर एक आशादायक वातावरण Congress साठी निर्माण झालेलं असताना हे जे Congress चं नेतृत्व आहे ते आपण सक्षम नाहीत हे दाखवून देत आहे. लीडर ऑफ अपोजिशन त्यांच्या बैठकीमध्ये राहुल गांधीच्या नावाची घोषणा झाली, तर अरे तुम्ही बाकीच्या तुमच्या सहकारी पक्षांना विचारलेलं होतं का? आज तुम्ही ज्या पद्धतीने बरं राहुल गांधींचं जी संधी त्यांना आत्ताच्या निकालातून चालून आलेली होती, Shivsena च्या ज्या उमेदवारांनी मोबाईलचा जो विषय सगळा केला त्याच्यावर पण आम्ही Video केला आणि त्याच्यात लगेच Congress ने ते सगळं उचललं. इलॉन मस्क सारखा ट्विट काय करतो आणि Congress चे प्रवक्ते आणि सगळं ते उचलतात, त्यांची सगळं अंगाशी येतात. मिड डे सारख्या वर्तमानपत्राला माफी मागावी लागली. म्हणजे मी जुनं जाऊ द्या, आत्ता निकाल लागला असापासून 4 जून पासून आजपर्यंत म्हणजे 20 तारखेपर्यंतची गोष्ट आहे, या 15-16 दिवसामध्ये राहुल गांधींनी आपण सक्षम विरोधी पक्ष नेते कसे आहोत हे जे दाखवायला पाहिजे होतं ते ते दाखवू शकलेले नाहीयेत. वारंवार जो मुद्दा उपस्थित होतो म्हणजे आज तुम्हाला कुठल्याही कारणानं ते सगळे आकडे आणि ते सगळं मिळून तुम्हाला जो विजय मिळालेला आहे तो सुद्धा तुम्ही पचवू शकत नाही असं त्याचा अर्थ होतो. आत्ताची गोष्ट आहे, ज्या पद्धतीनं मुस्लिमांनी रांगा लावल्या 8,500 रुपये आम्हाला पाहिजेत म्हणून मुसलमान स्त्रियांनी सगळ्यांनी, याच्यासाठी तुमच्याकडे काय उत्तर आहे? किंवा मी तुम्हाला कर्नाटकातलं उदाहरण देतो. आत्ता ज्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांच्या खात्यामध्ये 8,500 रुपये देतो म्हणला, खटाखट खटाखट पैसे येतील म्हणला, तुम्ही जाहीर केलेल्या ज्या ज्या योजना होत्या कर्नाटकातल्या त्या पूर्ती करायची असेल तर पैसे पाहिजेत आणि पैसे पाहिजे तर तुम्हाला व्हॅटवरती इथलं वाढवावं लागलं, म्हणजे पेट्रोल आणि डिझेलच्या किमती 2-3 रुपयांनी कर्नाटकात वाढल्या. आत्ताची गोष्ट आहे. ही Congress फुकटा फुकटी वाटपा वाटपीचं जे काही करते आहे हे राहुल गांधी संपत्तीच्या पुनर्वाटपाची गोष्ट करतात. आणि आत्ता तुम्ही जर अशा पद्धतीनं करदात्यांच्या खिशाला कात्री लावणार असाल तर तो सगळ्यात जास्त सेन्सिटिव्ह वर्ग मानला जातो. म्हणजे ह्याचे जर भाव वाढले, पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, बटाट्याचे भाव वाढले, कांद्याचे भाव वाढले, गॅस सिलेंडरचे भाव वाढले, तर सगळ्यात जास्त तीव्र प्रतिक्रिया उमटणारा जो मध्यमवर्ग आहे, जो करदाता आहे, ह्या सगळ्याला आत्ता कर्नाटकामध्ये सगळ्यात जास्त आता भार कशाचा पडणार? त्यांच्यावरती पेट्रोल डिझेलच्या वाढीचा.
राहुल गांधींची ही जबाबदारी आहे नेते म्हणून. दुसरी एक महत्वाची गोष्ट मी तुमच्यासमोर ठेवतो त्याच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने. निवडणुकीच्या सगळ्या प्रचाराच्या काळामध्ये आणि आताही निकाल लागल्याच्या नंतर या सगळ्या कालखंडामध्ये तुम्ही तपासून पहा, राहुल गांधी यांनी त्यांच्यासमोर काय ब्ल्यूप्रिंट आहे देशाच्या विकासाची कधीतरी कुठेतरी मांडलेलं आहे का? ही जी अपेक्षा असते, जेव्हा की 2013मध्ये मोदींना पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून भाजपने समोर केलं होतं आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये चाय पे चर्चा आणि बाकीच्या सगळ्या ह्याच्यातून टीका तर मोदींनी केलीच केली, तेव्हा ते विरोधी पक्षामध्ये होते आणि त्यांचा तो हक्क आहे टीका करण्याचा कोणाच्या सरकारवरती. मनमोहनचं अतिशय निष्कामी ठरलेलं सरकार समोर होतं, पण त्याच वेळेस मोदी एक विकासाची ब्लूप्रिंट समोर ठेवत होते. आताच्या विरोधकांचं अडचण ही आहे आणि आता त्याचं नेतृत्व आपोआपच राहुल गांधीकडे आल्यामुळे त्यांना पळता येणार नाही की ह्यांनी या संदर्भामध्ये काय मांडणी केलेली. बरं, मी या आत्ताच म्हणत नाही त्यांचा वाढदिवस आहे म्हणून. तुम्ही या संपूर्ण 18व्या लोकसभेची निवडणूक घोषित झाली, मतदान सुरू झालं, मतदान संपलं, मतमोजणी झाली, तुमचा एक चांगल्या तुमच्या पद्धतीनं असलेला नैतिक विजय मिळाला तुम्हाला. एवढं सगळं असताना सुद्धा तुम्ही इतकंही मोठेपण दाखवलं नाही की त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणे, समारंभाला. आत्ताची जी गोष्ट आहे ह्या सगळ्याच्या संदर्भात, आणि तरी आता टीका काय चालू आहे की हे 1/3 प्राईम मिनिस्टर आहे, यांना जनादेशच कसा नाही. प्रत्यक्षामध्ये राहुल गांधींनी ह्या गोष्टीचं उत्तर द्यावं की Congress ने स्वतः PV नरसिंहरावच्या काळातलं सरकार स्वतः चालवलेलं आहे, त्यांनी पाठिंबा देऊन सरकार पाडली, आपण बाजूला ठेवू. देवगौडा, गुजराल, चंद्रशेखर आणि आदित्य चरण सिंग, आता चारही सरकार बाजूला ठेवतो आपण, पण तुम्ही स्वतः चालवली तर सरकार 5-5 वर्ष. PV नरसिंहरावचं सरकार तुम्ही अल्पमतात चालवलं, मनमोहनचं सरकार तुम्ही अल्पमतात पहिल्यांदा आणि UPA 2 सुद्धा 15 वर्ष 3 सरकार तुम्ही अल्पमतात चालवली. यांना तर 2 ठिकाणी बहुमत होतं आणि आताही निवडणूक पूर्व आघाडीला बहुमत आहे. नंतर लोकांनी पाठिंबा दिला ते वेगळे. 293 खासदार NDAचे निवडून आलेले आहेत आणि तरीही राहुल गांधी सारखे आता जबाबदार असलेले विरोधी पक्ष नेते, म्हणजे आधी ते अधिकृतरित्या नेते नव्हते, आता Congress ने त्यांना नेता म्हणून निवडलेलं आहे म्हणून मी त्यांचं नाव घेतो, ते आता अशा पद्धतीचं वक्तव्य करणार असेल तर हे काय जबाबदारीचं वक्तव्य झालं आणि ह्याच्यातून अर्थ काय निघणार? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, तुम्ही आता विरोधी पक्ष नेते, आता ही शक्यता पण आहे, राहुल गांधींनी विरोधी पक्ष नेतापद स्वीकारावं लोकसभेतलं आणि प्रत्यक्षामध्ये आपण सक्षम कसे आहोत हे दाखवून द्यावं. पण मी तुम्हाला आत्ताच सांगतो, अजून ते सगळं व्हायचं आहे, सगळ्या खासदारांचा शपथविधी ते सगळं पार पडायचं आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगतो की हा धोका संभवतो की राहुल गांधी प्रत्यक्षात ते पदच स्वीकारणार नाही.
गेले 25 वर्ष ते खासदार आहेत. 2004 पासून ते आतापर्यंतची गोष्ट, 20 वर्ष ते खासदार आहेत. या संपूर्ण काल त्यांच्या खासदारकीच्या कालखंडामध्ये त्यांनी काही चटकदार अशी कामगिरी प्रत्यक्ष संसदेमध्ये केलेली आहे. संसदेमधील सगळी आयुधं वापरलेली आहेत विरोधी पक्षाने जी वापरायची आहेत. काहीतरी अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित करून सरकारला कोंडीमध्ये सापडले असं कधीच चित्र नाही. गोंधळ घालणे, डोळे मारणे, जाऊन पंतप्रधानांना मिठी घालणे, आरडाओरडा करणे, निघून जाणे, म्हणजे हे पूर्णपणे बेजबाबदार असं वर्तन त्यांनी केलेलं आहे. आज त्यांना भारतीय जनतेने विरोधी पक्ष नेतापर्यंत पोहोचवावी ही संधी दिलेली आहे. विरोधी पक्ष नेता म्हणजे प्राईम मिनिस्टर इन वेटिंग असं मानलं जातं. हे सगळं असताना बाकीचे किती काही मतभेद असो, पण तुमच्या पाठीशी आज बाकी सगळी इंडिया आघाडी उभी आहे. 234 खासदारांचेच तुम्ही एका अर्थाने नेते आहात. असं असताना सुद्धा हे ज्या जबाबदारीनं ती भूमिका पार पाडायला पाहिजे त्या जबाबदारीनं पार पाडताना दिसत नाही. याचा तोटा एक असा संभवतो की हे सगळे विशिष्ट जातीची गणितं तुम्ही जमून आणली, मुसलमानांचं पूर्णच्या पूर्ण एक गठ्ठा मतदान मिळवलं, या सगळ्यातून तुम्हाला आता 99 खासदार प्राप्त झालेले आहेत. पण जर तुम्ही ह्याचा योग्य वापर केला नाही, तुमच्या नेतृत्वाचा कस दाखवला नाही, तर ही संख्या परत पुन्हा घटेल. आणि Congress चा सगळ्यात मोठा दोष आहे, राहुल गांधींना तो कळलाय की नाही मला माहिती नाही, सत्तेशिवाय ते राहू शकत नाही. यांचे जे सगळे नेते आहेत यांची ही वारंवार बोंब राहिलेली आहे की त्यांना सत्ता पाहिजे आहे. सत्ता नसेल तर तो पक्ष, ती बांधणी, हे सगळं सगळं कोसळून राहतं. आज राहुल गांधींना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. ते सक्षम विरोधी पक्ष नेते म्हणून सिद्ध व्हावे ते भारतीय लोकशाहीसाठी आवश्यक आहे. दुर्दैवाने तसं होताना निदान निकाल लागल्यापासून तरी गेल्या 15 दिवसात त्यांनी काही दाखवलेलं नाही. त्यांना शुभेच्छा. इथेच थांबूया. धन्यवाद.